नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये मस्त अशी bhaji बनवणार आहोत, तर सगळ्यांच्या आवडीची आहे आणि जर तुम्हाला कधी खाल्ली नसेल तर नक्की एकदा करून बघा, खूप चवीला छान लागते. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी अगोदर पॅन घेतलेला आहे, तर त्या पॅनमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर दोन चमचे तूप घेते मी. तुपामध्ये आपल्याला हे मखाने भाजून घ्यायचे आहेत, बाजारात सहज मिळतात हे मखाने. तर नक्की एकदा ह्याची bhaji, खूप सारे पदार्थ होतात त्याचे, पण bhaji नक्की ट्राय करा. हे पनीरच्या भाजीलासुद्धा मागे टाकेल, इतकी छान याची bhaji लागते. माझ्या मुलांना तर खूप जास्त आवडली आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगली असते हे मखाने. तर पाहू शकता इथं पूर्ण मखाने टाकलेले आहेत. तुम्हाला किती करायची bhaji त्याच्यानुसार तुम्ही इथे मखाण्याची क्वांटिटी वाढवू शकता किंवा कमी करू शकता. तर पाहू शकता तूप टाकल्यानंतर मी मखाने टाकून घेतलेले आहेत. मखाने आपले थोडेसे चिमत आहेत म्हणजे म्हणून आपल्याला काय करायचे, भाजून घ्यायचे आहेत आणि छान कुरकुरीत त्याला करून घ्यायचे आहेत. तर इथे दोन चमचे तूप टाकलं होतं, तुपामध्ये आपल्याला छान मखाने भाजून घ्यायचे आहेत. तर जर तुम्हाला तूप नसेल किंवा तेलामध्ये भाजलं तरीही चालेल. तर दोन चमचे छोटे तू तेल टाकायचे आणि भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मखाने छान भाजल्या गेलेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता हे मखाने साईडला ठेवूयात आणि भाजीची तयारी करून घेऊयात. तर इथे भाजीसाठी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये आपल्याला मोठे दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे. तर एक मिरची माझ्याकडे आहे, ही तिखट नाही आहे, त्याला काश्मीरी चिली असे म्हणतात. तर ती मिरची अगोदर थोडंसं फ्राय करून घेतलेली आहे मी मसाल्यामध्ये टाकण्यासाठी. ह्या मिरचीने भाजीला कलर खूप छान येतो म्हणून मी ही मिरची टाकलेली आहे. त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला दालचिनी आणि दोन इथे तेजपत्ता टाकलेले आहेत. तेल मस्त गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर बारीक कांदा चिरून घेतला होता. जर तुम्हाला बारीक कांदा जर चिरायचा नसेल किंवा मिक्सरलाच लावून घ्यायचा असेल तर घेऊ शकता तुम्ही, पण इथे बारीक कांदा चिरून मी टाकलेला आहे अशा प्रकारे. तर कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे लालसर कलर येईपर्यंत. कांदा छान परतते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. तर मसाल्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं, त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला आता तळून घेतली होती आपण काश्मीरी रेड चिली, तर ती टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर टाकायचं एक टोमॅटो, तर एक टोमॅटो वापरलेला आहे, अद्रकचा तुकडा आणि मस्त असे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन इथे लवंगा घेतलेल्या आहेत मी. आता पूर्ण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर काश्मीरीने त्या चिलीने ना खूप छान असा कलर येतो, तुम्हाला वरून असं काश्मीरी रेड चिली पावडर टाकायची गरजच नाही आहे. तर छान असं वाटून घेतलं आहे, पाहू शकताय. आता आपल्याला कांदा पण छान कडला गेलेला आहे. आता कांद्यामध्ये आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे. आता मसाला छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय कलर किती छान आलेला आहे. एकच काश्मीरी रेड चिली टाकलं होतं मी, तर किती छान असा कलर आलेला आहे. तर दोन मिनटं छान परतवून घेऊया टोमॅटोला. तर पाहू शकताय दोन मिनटं परतवून घेतले, छान छान तेल सुटलेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूयात. तर इथे एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा टाकायचे आपल्याला चटपट अंबारी मसाला, त्याच्यानंतर एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आता पूर्ण मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाल्याला पण छान दोन मिनटं परतून घेतलं. त्याच्यानंतर पाहू शकता किती छान तेल सुटलेलं होतं मसाल्यांना. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता, कमी जास्त करू शकता. तर थोडंसं जास्तच पाणी टाका, कारण मखाने ना थोडंसं पाणी पितात आणि मग जे आपण जेवढी ग्रेव्ही बनवली ना ते घट्ट होऊन जातं, म्हणून थोडंसं जास्त टाका. आता पूर्ण मी मग मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आता आपल्याला मखाने छान आपण रोस्ट करून किंवा भाजून ठेवले होते, ते मखाने टाकून आता मिक्स करून घ्यायचे. पाहू शकताय मखाने टाकून मी छान मिक्स केलेलं आहे. दोन मिनटं छान आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आतपर्यंत मखाण्याचा छान मसाला गेला पाहिजे. तर लगेच उकळी आलेली आहे. आता टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीरीने खूप छान दिसते, पाहू शकताय. तर भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे मी. आता मिक्स करून घेऊयात आणि दोन मिनटं छान झाकण ठेवूयात आणि मखाण्यांमध्ये छान असं मखाण्यांमध्ये छान अशी ग्रेव्ही गेली पाहिजे. तर पाहू शकता दोन मिनटं झालेले आहेत. आता झाकण उघडते तर पाहू शकताय मस्त अशी मखाण्याची bhaji आपली रेडी झालेली आहे. जर भाजीला काही घरी नसेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते चवीला. तर मी खूप वेळा म्हणते खूप छान लागते, तर नक्की ट्राय करा, छान लागतेच. तर मखाणे छान शिजल्या गेलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही, आणि मस्त मखाण्यांमध्ये ग्रेव्ही गेलेली आहे. तर नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणी नवीन असेल आणि नवीनच माझा व्हिडिओ पाहत असेल पहिल्यांदाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.